हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आज चा जो व्लॉग आहे तो कालच्या व्लॉगपासूनच मी पुढं सुरुवात केली आहे, कारण जो गणपती बाप्पा बसले, विराजमान झाले, त्यानंतर मग मी नैवेद्य वगैरे केला, ते झालं आणि व्लॉग फार मोठा झाला असता. मग मी गणपती बाप्पा बसल्यानंतर तिथंच व्लॉग स्टॉप केला आणि त्यानंतर मग मी परत व्लॉग करायला स्टार्ट केला, कारण संध्याकाळी ना मी परत एकदा जी लाईटिंग आहे मागच्या साईडला, तर लाईटिंग लावलेली होती, तर घरात होती तीच लावली होती. आणि ते लावल्यानंतर ना असं झालं की लाईटिंग ही अशी स्पष्ट दिसतच नाही आहे. मग मी मिस्टरांना सांगितलं की दिसत नाही आहे, लाईटिंग पाहिजे, लाईट नसलं तर असं छान वाटतच नाही. तर मग छान अशी पानांच्या याची लाईटिंग जी आहे ती आणली आणि ती मागच्या साईडला मी लावून घेतली. आणि त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता गणपती बाप्पाला मी छान अशी धोती जी आहे ती घातली आहे, म्हणजे मी नेसवली गणपती बाप्पाला, छान अशी तयार केली तिथे. आणि त्यानंतर मला ओढणी जी आहे ती पण तयार करायची होती, पण बघू बराच वेळ झाला होता, संध्याकाळ झाली होती आणि संध्याकाळची जी आहे आरती पण करून घ्यायची होती. तर म्हटलं आता जी धोती झाली आहे ती तेवढीच राहू देते आणि ओढणी उद्या किंवा रात्रीच्या वेळेला लावेल. खरं तर हे आदल्या दिवशीच करून घ्यायचं असतं, पण विराजमान झाले होते आणि तेव्हा वेळ पण नव्हता, तर म्हटलं ठीक आहे नंतर लावूया. तर मग मी दुपारी ते करून घेतलं, असं छान अशी धोती लेस वगैरे लावली आणि खूप छान असं वाटत होतं. मस्त अशी मूर्ती पण गणपती बाप्पाची जी आहे ती दिसत होती. मोदक मी आणलेला होता, तो ठेवला होता हातात गणपती बाप्पाच्या. त्यानंतर मूषकरास ठेवले होते जवळ, जे मी तुळशी बागेत गेले होते तेव्हा मग तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये बघितलंच असणार की त्यावेळेला मी मूषक आणि मोदक, गळ्यातला हार असं सगळं आणलं होतं. तर ते पण छान असं ठेवलं होतं गणपती बाप्पाजवळ. आणि त्यानंतर संध्याकाळची आरती इथे करून घेत होती. सकाळची पूजा या अहोंनी केली होती आणि त्यानंतर आरती पण त्यांनी केली होती. तर संध्याकाळची आरती जी होती ती मी केली होती. आणि रोनित जो आहे तो खालच्या आमच्या इथं क्लब हाऊसला पण गणपती बसलाय, सोसायटीचा गणपती बाप्पा बसलाय. तर तो आज घरचा गणपती बाप्पा बसल्यानंतर आज सोसायटीच्या गणपती बाप्पाजवळच दिवसभर त्याचं खेळणं चालू होतं आणि आता पण तो तिथंच गेला होता. आणि मी पण ही आरती केली आणि या आरती केल्यानंतर मी पण गणपती बाप्पाच्या म्हणजे खाली सोसायटीचा जो गणपती बाप्पा आहे तर बसवताना मी गेले नव्हते, कारण घरी गणपती बाप्पा बसला होता आणि घरी कोणी नसल्यामुळे मग दार लावून जाणं मला योग्य वाटलं नाही की आपल्या इथं गणपती बाप्पा आले आणि दार लावून आपण जर खाली गेलो तर मग ते पण चांगलं नाही. तर मिस्टर गेले होते आणि मी घरीच थांबले होते. पण आता रात्र झाली होती, म्हणजे ह्या आरती झाल्यानंतर जेवण वगैरे केलं आणि आरती 8:30ला होती. तर त्यानंतर मग मी खाली गेले आणि त्या गणपती बाप्पाची पण आरती केली. छान असं म्हणजे प्रसाद घेतला आणि गेम पण आमच्या इथं सोसायटीत गेम्स पण होतात. गणपती बाप्पाची आरती झाली की त्यानंतर लहान मुलांसाठी गेम्स वगैरे होतात आणि मोठे असले तर त्यांचे पण ते पण करतात, लेडीज असो जेंट्स असो ते पण गेम्स वगैरे खेळतात. तर छान अशी मजा येते. तर मी व्हिडिओ वगैरे केला नव्हता तिथं, खरं तर केला पाहिजे होता का तुम्हाला दाखवेल मी आमच्या सोसायटीतला गणपती पण कसा आहे, असं कसं डेकोरेशन आहे. पण काय झालं की मोबाईल जो आहे त्याला माझी चार्जिंगच संपली होती आणि पूर्ण चार्जिंग संपल्यामुळे ना मी मोबाईल चार्जिंगला लावला आणि खाली गेले. तर मग तिथं मला व्हिडिओ वगैरे करता आला नाही. तर मी तुम्हाला पुढच्या वेळेला नक्की दाखवेल. आणि जी आरती जी होती माझी करून झाली होती आणि त्यानंतर डायरेक्ट मग मी सकाळीच केला, खाली गेले होते, गणपती बाप्पाची आरती झाली, घरी आली आणि डायरेक्ट झोपले, कारण आज शाळा होती रोणीची. आणि डायरेक्ट सकाळी व्लॉग करायला घेतला. नेहमीप्रमाणे रोणीतनं त्याचं आवरल्यानंतर नेहमी मंदिरात म्हणजे घरातल्या मंदिराजवळ देवाजवळ तो हा नमस्कार करतो आणि आज गणपती बाप्पा पण आहेत तर गणपती बाप्पाला पण त्याने नमस्कार केला, शाळेत गेला. आणि त्यानंतर मग मी घरातली जी देवघरातली पूजा होती ती करून घेत होती. रोणीत गेल्या गेल्या मी लगेच माझं आवरून घेतलं, झाडून वगैरे घेतलं, आवरून घेतलं. आज तर गुरुवार होता त्यामुळे फरशी जी आहे ती पुसली वगैरे नव्हती मी. आंघोळ वगैरे केली आणि लगेच देवघरातली पूजा करायला घेतली, कारण यानंतर लगेच आरती पण करायची, बाप्पाचे पण पूजा करायची आहे. तर म्हटलं आधी देवघरातल्या देवांची पूजा करून घेऊ. दाराची तुळशीची ती पण पूजा तर याआधीच मी करून घेते. आणि देवघरातली पूजा झाल्यानंतर लगेच मग मी बाप्पांचं जे आहे ते पुसून घेत होती. म्हणजे काल टिक्का वगैरे लावल्यानंतर सगळं अंगावर ते सांडलेलं असतं बाप्पाच्या, तर आधी ते कापडानं सगळं जे आहे ते छान असं पुसून घेतलं आणि जे मी अंगावर टाकलं होतं शाल ती पण काढून घेतली, कारण त्यामुळे ती छान वाटत होती खरं तर, पण मला असं होत होतं ते ठेवल्यानंतर ना गणपती बाप्पा पूर्ण झाकले जात होते. ॲक्च्युअल म्हणजे मूर्ती अशी छान अशी म्हणजे पूर्ण अशी दिसत नव्हती, जी धोती घातली होती किंवा असं माळा वगैरे टाकलेलं ते असं दिसतच नव्हतं अजिबात. म्हणून मग मी ते जे टाकलं आहे ते काढून घेतलं. ते फक्त रात्रीच्या वेळेला टाकेल आणि सकाळी ते काढून घेईल, जेणेकरून मूर्ती जी आहे ती पूर्ण छान अशी दिसेल. तर इथे मी सगळं जे आहे पुसून घेतलं, माळा ज्या आहेत त्या व्यवस्थित ठेवल्या.
आणि त्यानंतर देवाला नैवेद्य द्यायचा होता. आणि आज रोणीतला मी पनीर आणलं होतं, कालच्या दिवशी पनीर आणलं होतं, तर त्यातलं मी पनीर जे आहे ते शिल्लक ठेवलं होतं. मी नेहमी असं करते की पनीर आणलं तर थोड्याचं पनीरची भाजी करते आणि थोडं पनीर जे आहे ते ठेवून देते, कारण जेणेकरून दुसऱ्या दिवशी रोणीतला टिफिनला मला त्याचं काहीतरी बनवून देता येईल. तर इथं मी रोणीतच्या टिफिनला कटलेट बनवले होते पनीरचे, पनीर आणि पोटॅटो घालून असे कटलेट बनवले होते. तर ते मी गणपती बाप्पाला पण नैवेद्य दिला होता त्याचाच. मी आधीच गणपती बाप्पांसाठी 2 काढून ठेवले होते बाजूला आणि रोणीचा टिफिन पॅक केला होता. आणि मी कालच मोदक घेऊन आलेले होते, पेढ्यांचे माव्याचे जे मोदक येतात ते आणले होते, तर ते पण मोदक मी नैवेद्याला ठेवले होते आणि ते कटलेट पण गणपती बाप्पाला नाश्ता म्हणून असं ठेवले होते. तर पूजा करून घेतली आणि त्यानंतर फुलं पण वाहिली, दुर्वा ठेवला, सगळी पूजा केली आणि त्यानंतर लगेच आरती करून घेतली.
हिरे जडितो मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे
मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय.
आरती वगैरे झाला होता, स्वयंपाक वगैरे जो आहे तो करून घेतला होता मी. आणि त्यानंतर ना इथं माझ्याकडं 2 नारळ होते, जे की मी मागच्या वेळेला सत्यनारायणाच्या पूजेला जे होते ठेवलेले होते आणि ते नारळ मी तसेच ठेवले होते, कारण त्यानंतर त्याचं काही बनवलंच गेलं नाही. तर ते मी फ्रीजमध्ये ठेवले होते जेणेकरून ते खराब वगैरे होणार नाही, फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतील. तर आज म्हटलं चला, बरेच दिवस झाले ठरवलं होतं उकडीचे मोदक करेल करेल. मागे चतुर्थी पण येऊन गेली 1-2 वेळा, तेव्हा पण ठरवलं, पण कामामुळं ना अजिबात काही होतच नव्हतं. पण म्हटलं आत्ता जे आहे आज करूया, जर वेळ असला तर करू असं ठरवलं होतं. पण त्याआधी म्हटलं नारळ जे आहे ते फोडून घेते आणि मग म्हणजे नारळ जर फोडलेलं असलं, खोबरं असलं तर मग करायला जरा सोपं जातं. तर मग मी इथं जे नारळ आहे ते सोलून घेत होती, कारण हे मीच करते, कारण मिस्टरांना हे आवडत नाही अजिबात करायला. ते फोडून देतात पण ते सोलण्याचं काम कधीच करत नाही, ते मलाच करून द्यावं लागतं. आणि मी त्यांना दोघं नारळ जे होते ते सोलून दिले होते आणि त्यानंतर मग ते इथे नारळ जे आहे ते फोडून देत होते दोघी नारळ.
काय नाही आहे.
याच्यात पाणी नाही आहे नारळमध्ये, पण चांगलं आहे ना?
हा मग.
ठीक आहे ना मग, असू दे. ते दुसरं, हे दुसरं नारळ आहे. दोन नारळ होते, हे फोडलं, याच्यात पाणी का निघालं नाही. याच्यात आहे, हलतंय का? म्हणजे आवाज येतोय का पाण्याचा का नाही? हा आहे, आहे पाणी वाटतंय. नाही आहे. दोन पार्ट करा त्याची, म्हणजे जोरात.
थांब ना बाई.
बघा निघतंय पाणी. हा मग
संपला आता. ते काय आहे, असं उडू शकते ते, म्हणून मी काही करत नव्हतो. तू सरक 2 मिनिटं.
पण मग दोन पार्ट करावे लागतील ना.
होतील ना दोन पार्ट बी होतील ना बाई. एक तर पोळायला झालं ते पाणी काढून तू.
नारळ दोघं जे आहे ते फोडून घेतले होते आणि त्यानंतर मी इथं ते नारळ खोवून घेत होती. हे मी फर्स्ट टाईम करते, कारण मी याआधी उकडीचे मोदक कधीच केलेले नाही आहेत. एक वेळेस केले होते मी, फार आता आठवत नाही, एक 3-4 वर्षापूर्वी मी उकडीचे मोदक केले होते. आणि ते पण मी जसं आपण तळलेले मोदक असताना मी तळलेले मोदक नेहमी करते, उकडीचे मोदक मी आजपर्यंत केलेले नाही आहे. एकदा 4 वर्षापूर्वी ट्राय केले होते, पण ते मला अजिबात जमत नव्हते. तर मी आपला साचा येतो मोदकाचा, तर त्यामध्ये ते बनवले होते. पारी वगैरे बनवणं मला अजिबात जमलं नव्हतं त्यावेळेला. पण मी यावेळेला ठरवलं की ट्राय करावं, केल्याशिवाय आपल्याला अजिबात जमत नाही आणि एकदा प्रयत्न केला की नक्कीच जमेल. तर हे मी फर्स्ट टाईम करत होती. असं खोवण्याचं काम मी आजपर्यंत कधीच केलं नव्हतं नारळ, आणि हे असं तर अजिबात नाही. मागच्या वेळेला जेव्हा 4 वर्षापूर्वी केलं होतं तेव्हा मी ओलं खोबरं जे होतं ते मिक्सरमधून बारीक करून घेतलं होतं, पण असं केलं नव्हतं. आणि लकीली माझ्याकडं विडी म्हणजे पावशी जी आहे ती होती, तर लकीली होती, तर मग मी त्यांनाच जे आहे नारळ खोवलं आणि फर्स्ट टाईम केलं तरी छान मला खूप आनंद होत होता, कारण मी पहिल्यांदाच केलं होतं आणि मला छान असं नारळ जे आहे ते खोवता आलं होतं. आणि तशी माझ्याकडं पावशी पण होती, एक काही ठिकाणी विडी पण म्हणतात, तर ते होतं. आणि त्याला खरं तर मी वापरत नाही, पण ती सासूबाईंनी आणलेली होती लकीली, तर त्यामुळे मला तिचा उपयोग आज झाला. आणि मी आज मोदक खोबरं जे होतं ना ते तयार करून ठेवलं होतं, पण मी नंतर दुपारी ना रांगोळी होती माझी ऑर्डरची, तर मग मी मोदक काही सकाळी म्हणजे दुपारच्या वेळेला बनवले नाही, तर म्हटलं संध्याकाळी आरती करू, त्यावेळेला नैवेद्य द्यायचाच असतो मोदक, तर त्यावेळेला म्हटलं मोदक बनवेल आणि नैवेद्य दाखवेल. तर इथं मी संध्याकाळी सुरुवात केली होती मोदक बनवायला आणि मी फर्स्ट टाईम बनवते, मला याआधी मी कधीच बनवले नाही. आमच्याकडे नेहमी तळणीचे जे मोदक असतात ते बनवले जातात, उकडीचे मोदक खानदेशमध्ये नाही बनवले जात, म्हणजे एखाद असेल पण कदाचित, पण आमच्याकडे मोस्टली तळलेले मोदकच असतात. आणि त्यामध्ये पण ना आम्ही सुकं खोबरं पण वापरतो, असलं तर ओलं खोबरं पण वापरतो, पण मोस्टली सुकं खोबरं असतं, साखर असते किंवा गुळाचे असतात आणि ते तळून मोदक केले जातात. तर मी लहानपणापासून तेच बघत आली आहे. पण इकडं पुण्यात आल्यानंतर ना बऱ्याच ठिकाणी असं असतं की उकडीचे मोदक, उकडीचे मोदक, तर म्हटलं चला बघू तरी कसे लागतात. मग मी एकदा विकत घेतले होते बाहेरनं आणि ते खाल्ले होते. तर ते खाल्ल्यानंतर ना असं छान टेस्ट वगैरे लागली. तर मग मी त्यावेळेला 4 वर्षापूर्वी बनवले आणि त्यानंतर एकदाही बनवले नाही, कारण ते फार अवघड असतं. आणि त्यावेळेला मी पहिल्यांदा प्रयत्न होता तर मला जमलेच नाही, अजिबात जमले नाही. तर साच्यात कसे बसे ते तयार केले. तर त्यानंतर मग मी ट्रायच केलं नाही. पण यावर्षी ठरवलं की आपण प्रयत्न केल्याशिवाय आपल्याला जमणार नाही, तर म्हटलं चला बनवूया. आणि इथे मी थोडंफार यूट्यूबवर बघितलं आणि नंतर मग मी स्वतःच करायला घेतलं. तर इथं 2 वाटी म्हणजे 1 वाटी पूर्ण खोबरं होतं आणि 1 वाटीला थोडंसं किंचित असं कमी, असं म्हणजे जवळजवळ 2 वाट्या म्हणू शकतो, 2 वाट्या खोबरं होतं. आणि मी 2 वाट्या खोबऱ्याला 2 वाटी गूळ असं वापरलं होतं, कारण मी एक रेसिपी होती त्यावर बघितलं होतं आणि मी त्यालाच फॉलो करत होती की एकच फॉलो केलेलं बरं राहील. तर मग मी त्यालाच फॉलो केलं आणि म्हटलं ट्राय करूया की जमतंय की फसतंय. तर इथं मी 2 वाटे खोबऱ्याला 2 वाटी गूळ घेतलं होतं आणि त्याला छान मिक्स वगैरे करून घेतलं. फक्त एवढं होतं की त्यामध्ये गूळ जे होतं ना आधी मेल्ट करून घेतलं होतं आणि त्यानंतर त्यात खोबरं घातलं होतं. पण माझ्याकडनं आधी खोबरं घातलं गेलं आणि मग मी गूळ घातला. तर ते छान मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये मी वेलची पूड टाकलं. वेलची पूड टाकल्यानंतर जायफळ थोडं किसून घेतलं, खसखस थोडी घातली आणि मिक्स केलं. तर मिक्स केल्यानंतर मला असं वाटलं की हे पाणी सोडतंय आणि ते सोडतंच. त्यामध्ये पण दाखवलं होतं की खोबरं आणि गूळ जे आहे त्याला थोडंसं पाणी सुटतं, तर त्याला छान मिक्स करून घ्यावं लागतं. आणि त्यामध्ये काजूचे जे बदामाचे काप पण घातले होते. तर मी इथं बदाम जे आहे ते मिक्सरमधूनच थोडंसं बारीक करून घेतलं होतं आणि तेच घातलं होतं. आणि त्यानंतर त्यामध्ये असंही दिलं होतं की पाणी नंतर झाल्यानंतर ते पाणी सोडायला नको म्हणून त्यामध्ये अर्धा टीस्पून आपण तांदळाची पिठी ॲड करायची जेणेकरून ते पाणी सोडत नाही. म्हटलं चला तसं करूया. तर थोडीशी पिठी ॲड केली आणि जे आहे ते छान असं मिक्स करून घेतलं, शिजवून घेतलं आणि सारण जे आहे ते इथे पूर्ण जे आहे रेडी झालं आहे. आणि माझं सारण जे आहे ना काळपट यासाठी दिसतंय कारण जो गुळ आहे माझ्याकडं, गुळाची पावडर होती, गुळ अख्खा गुळ होता आणि त्या गुळाला कलरच काळा होता, तर त्यामुळे ते सारण पण तसं काळं दिसत होतं. लाल गुळ असला असता तर कदाचित ते लाल लाल छान असं दिसलं असतं. असो, तर ते तसं झालं होतं सगळं. आणि त्यानंतर मग मी ते थंड करायला ठेवलं मिश्रण आणि तीच कढई धुवून घेतली, पुसून घेतली आणि त्याच कढईत आता मी तांदळाची पिठी आणि मी फर्स्ट टाइम ट्राय करणार होती म्हणून मग मी थोडंच घेतलं होतं, फार जास्त मोदक मला करायची नव्हती. फर्स्टली तर अजून ते सगळं मिश्रण वाया वगैरे जायला नको, वाया तर जाणार नाही पण खराब नको व्हायला किंवा वाकडे तिकडे ते पण छान वाटणार नाही, म्हणून मग मी एक वाटी पिठी घेतली होती. आणि ही पिठी मी विकत आणली आहे, मी घरी बनवली नाही आहे, कारण मला त्याचा पहिल्यांदा सुरुवातीला बघूया जमतंय छान असे पारी वगैरे जर जमलं तर मग मी पुढच्या वेळेला नेक्स्ट टाईम घरीच पिठी तयार करून पण मोदक बनवेल, जमलेच तर बघूया. तर विकतच पिठी आणली होती मी आणि त्या पिठीपासूनच तयार करत होती. तर एक वाटी तांदळाची पिठी घेतली होती आणि त्याच वाटीचं माप घेऊन अर्धा वाटी पाणी आणि अर्धा वाटी दूध असं मी घेतलं होतं. म्हणजे एका वाटीच्या पिठीला एक वाटी पाणी दूध असं मिक्स असं घेतलं होतं आणि ते गरम केलं, त्यामध्ये थोडंसं तूप घातलं, थोडंसं मीठ घातलं, चवीसाठी थोडंसं मीठ घातलं होतं आणि ते उकळल्यानंतर त्यामध्ये पिठी घालून ते छान असं मिक्स करून घेतलं. आणि मिक्स झाल्यानंतर त्याला एक 5 मिनटं, 5-10 मिनटं मी वाफ दिली, झाकून ठेवलं होतं जेणेकरून ते छान वाफलं जाईल. आणि वाफून झाल्यानंतर मग मी आता ते ताटात काढून त्याला आधी हाताने केला प्रयत्न, पण ते गरम असल्यामुळे मग मी वाटी घेतली आणि त्या वाटीच्या मदतीनं मग मी त्याला छान असं मिक्स करून घेत होती, जे आहे ते पूर्ण मिक्स करून घेते. आणि मिक्स झाल्यावर त्याला बराच वेळ जे आहे नरम आणि सॉफ्ट होईस तोपर्यंत जे आहे मिक्स करून घ्यावं लागतं, नाहीतर पारी जी आहे ती व्यवस्थित होत नाही असं होतं. म्हणून मग मी त्याला छान असं मिक्स करून घेत होती जेणेकरून काहीही चुकी व्हायला नको, जसं डिटेल आहे तसंच करूया, नाहीतर चुकायला नको. तळणीचे मोदक करायला मला अजिबात वेळ लागत नाही, ते पटकन होतात. त्याला विचार जे आपण आधीपासून करतो ना त्याला विचार करायची गरज अजिबात पडत नाही. पण हे कसं आपण फर्स्ट टाइम ट्राय करतो ना तर घाबरत घाबरत जे आहे ते करतो आणि माझं असंच होत होतं. करताना काही नाही, पण मोदक जे पारी करायला घेईल आणि ते व्हायला नको. मी बघितले आहे, माझी मैत्रीण पण मोदक वगैरे बनवते, तर त्यावेळेला मी डोळ्यांनी बघितलं होतं, पण मी ट्राय वगैरे कधीच केलं नाही बनवायला.
पण आज करत होते. तर छान असं मिक्स करून घेतलं होतं आणि त्यानंतर वाटीनं मिक्स झाल्यानंतर थोडं असं हात लावून बघितलं की जमतंय आपल्याला आता हाताने करायला. तर मग मी हाताने जे आहे भाकर जशी मळतो आपण, कणिक जसं मळतो तसं ते छान असं मिक्स करून घेतलं होतं. हाताला तूप लावलं मी थोडंसं चिटकायला नको आणि त्यानंतर जे आहे मिक्स करून घेतलं प्रॉपर. पीठ असं छान असं मळून झालं होतं, सॉफ्ट झाला होता गोळा माझा, बघू शकता एकदम मस्त असा नरम झाला होता. आणि त्यानंतर आता मी इथं मोदक जे आहे मेन पार्ट जो आहे मोदकाचा तो करायला घेतला होता. आणि पीठ तर छान तयार झालं होतं त्यामुळे काही विषय नाही, पण पाऱ्या ज्या करणं असतं ते फार कठीण असतं, ते एक जमत नाही. आणि मी पण पहिल्यांदा करणार होती, त्यामुळे देवाचं नाव घेतलं गणपती बाप्पा आणि चला करूया. तर करायला घेतला. पाऱ्या करताना असं वाटत होतं की लांब लांब होईल, तुटणार तर नाही, एकसारखं झालंय की नाही. पण जर असंच सुरू करत राहिले ना तर छान असं नक्कीच जमेल. आणि हा पहिला प्रयत्न होता, तर पहिल्या प्रयत्नानुसार जो मोदक होता तो माझा छान झाला होता आणि मला त्याचा खूप आनंद होता. खूप असं छान वाटत होतं, भारी वाटत होतं, कसा का असेना आपण जो मोदक आहे तो केला आहे बऱ्यापैकी. आणि पहिला मोदक झाल्यानंतर लगेच दुसरा करायला घेतला. कॉन्फिडन्स आला मला पहिला मोदक केल्या गेल्या की ठीक आहे आपल्याला जमतंय. आणि असं करत करत सगळी मोदक जी होती ती छान झाली. बाकीची छान आली, बाकीची थोडीशी गडबडली. एक मोठा एक छोटा असं पण झालं. पण पहिला प्रयत्न होता तो जो आहे सक्सेस झाला होता. म्हणजे जमल्याचं समाधान होतं मला की आपण एवढा वेळ दिला आणि झालं, प्रयत्न जो आहे झाला. आणि बाकीचे झाले होते 2-3 जे मोदक होते ते झाले. आणि म्हटलं चला जवळून दाखवूया. आणि शेवटी शेवटी पहिले 2 जे आहेत ते जमले नाही, तो म्हणजे जमले थोडे नाही जमले, पण शेवटी शेवटी ना एकदम व्यवस्थित जमला होता. तुम्ही बघू शकता माझा मोदक म्हणजे प्रॉपर असा आला होता. आणि हा पहिल्यांदा केल्यामुळे मला खूप आनंद झाला. आणि मी इथे कापड ठेवलं होतं मोदक वाफून घेण्यासाठी, जेणेकरून त्याला पाणीने ओलं नको व्हायला, वाफ नको सुटायला. झाकणाला कापड बांधावं असं तिथं दिलं होतं, जेणेकरून ते झाकणाचं पाणी टप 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 त्या मोदकांवर पडायला नको म्हणून. पण मी त्या त्या चाळणीवरच ठेवलं, मोठं कापड असल्यामुळे ते माझं पनीरचं जे आहे ते कापड आहे आणि ते वरतून पण झाकून दिलं. आणि मोदक इथं जवळजवळ 20-25 मिनटं मी वाफून घेतले आणि ते तयार झाले होते. आणि थोडंसं ना एखाद दुसरा मोदक जो होता थोडासा क्रॅक झाला होता, म्हणजे थोडासाच फाटला होता आणि त्याच्यामुळे त्याचं गुळाचं जे पाणी बाहेर निघालं होतं. तर ठीक आहे. तर त्यानंतर मोदक मी काढून घेते एका प्लेटमध्ये, कारण गणपती बाप्पाला आता नैवेद्य देईल. आणि एका वाटीमध्ये एक जी वाटी मी घेतली होती तांदळाची पिठी, तर त्या वाटीच्या याच्याने माझे 9 मोदक तयार झाले होते. 9 मोदक एका वाटीच्या याच्यात तयार झाले होते.
ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्म स्वाहा.
गणपती बाप्पाला नैवेद्य देऊन झाला होता आणि मी इथं आरती करून घेत होती. आरती मी एकटीच करत होती, कारण आज मिस्टर ऑफिसला गेले होते आणि ते ऑफिसला गेले होते आणि रोनित पण खाली खेळायला गेलेला होता. वेळ झाला होता आरतीचा, तर म्हटलं चला आता नैवेद्य देऊन दिला आणि मी एकटीनंच जी आहे ती आजची आरती करून घेतली गणपती बाप्पाची. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे मोदक कसे वाटले ते पण नक्की कमेंट करून सांगा. बाय.